घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला व लाईक करा यंदाच्याही वर्षी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व माडा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांचा वाढदिवस पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालयात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीनं बावन्न जेसीबीतून फुलांची फुलांचे उधळण करत क्रेनचा मोठा हार आमदार पाटील यांना कार्यकर्त्यांच्या वतीनं घालून वाढदिवस साजरा करण्यात आला याप्रसंगी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य हरिभक्त पराय ज्ञानेश्वर जळगावकर संभाजीराजे शिंदे प्राध्यापक तुकाराम मस्के अनिल सावंत माजी जिल्हाधिकारी गोकुळ मवारे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख राहुल शहा डॉक्टर बी पी रोंगे विठ्ठल कारखान्याच्या वाईश चेअरमन प्रेमलता तई रोंगे यांच्यासह विठ्ठल कारखान्याचे संचालक मंडळ विविध पक्षाचे पदाधिकारी आजी माजी नगरसेवक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते विधानभवनातील पहिल्या अधिवेशना अधिवेशनामध्ये पंचावन्न दुसऱ्या अधिवेशनात साठ तर पावसाळी अधिवेशनात एकशे सतरा प्रश्न विचारले असून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न विधान भवनामध्ये मांडले त्या जोरावर तालिका अध्यक्ष पदावर देखील कामकाज पाहण्याची संधी मिळाली मागील वाढदिवसाला चार महिन्यात आमदार होतो म्हणून सांगितलं परंतु आमदार झालेल्यांना एका वक्तव्यामुळे दीड वर्ष विधान भवनाच्या बाहेर बसावं लागलं म्हणून वक्तव्य जबाबदारीनं करावं लागतं अशी खोचक हो टीका विरोधकांवर करत आमदार अभिजीत पाटील यांनी पंढरपूर नगर परिषद पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांचे रणशिंग आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं फुकले असल्याचं पाहावयास मिळाले काय म्हणाले आमदार पाटील आणि तिथून गावाकड माडा करत आता इथपर्यंत आलोय आणि सातत्यानं रात्री पावणे बारा पासून एक मिनिट झोपलो नाही आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होत ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं मला आठवतय मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या ठिकाणी मग अशी येताना आमचा दादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती कि के किरणराज मेंबर की स्वतः फुलं उधळून घ्यायची परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठला आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे आणि माणसं जी आज जीवाभावाची जो जोडली गेली ज्या माणसाच्या मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्त होऊन ते, ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश के प्रवेश केला केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून येऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम, का काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळ आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालिका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त कि चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होत आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होत देखील आता त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरण आणि <laughs> विधान परिषद असेल विधानसभा असेल की तिथे ज्या आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी घेता येते मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको परंतु गेल्या वर्षी दादा सव्वीसशे लोकांनी रक्तदान केलं जवळजवळ एकतीसशे लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले आज देखील माड्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं के उद्घाटन केलं तर तिथं ज्यांना बोलायला बोललं वगैरे येतं